अक्षयतृतीयेच्या शुभ मुहूर्तावर वृत्तसेवेची मुहूर्तमेढ रोवलेल्या S K news Marathi या न्यूज चॅनेलचा चतुर्थ वर्षातील वृत्तक्षेत्रातील प्रवास बिनदिक्कत, अनुभवपूर्ण, यशस्वीरित्या पूर्णत्वास गेला. S K news Marathi या चॅनेलला चतुर्थ वर्धापन दिनाच्या अनंत कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय मंगेशदादा चिवटे, मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे विशेष कार्यकारी अधिकारी. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे मार्गदर्शक माननीय युवराजदादा काकडे, पुणे. माननीय राम राऊत सर, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष महाराष्ट्र राज्य प्रमुख. माननीय अमोलदादा पाटील, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष संपर्क प्रमुख. माननीय नितीन भैया पाटील, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष जिल्हा प्रमुख. माननीय गौरवदादा गुळवणी, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष महाराष्ट्र राज्य समन्वयक. माननीय सूरज शेख, सांगली शहर शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख. माननीय गजानन मोरे, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष मिरज शहर प्रमुख. माननीय अविनाश पवार, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष मिरज ग्रामीण प्रमुख. माननीय सचिन शेटे, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख तासगाव कवठेमहांकाळ. अथर्व जोशी, लौकिक खेराडकर, अनिरुद्ध शिंदे, सुनील वाघमोडे, सांगली. माननीय प्रशांत साळुंखे, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष कोल्हापूर जिल्हा प्रमुख. माननीय वैशाली डोंगरे, इचलकरंजी शिवसेना महिला आघाडी प्रमुख. माननीय पूजाताई राऊत रावेतकर, शिवसेना महिला आघाडी प्रमुख शहर. माननीय अजय सपकाळ, विश्वजित कुमावत, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख पुणे शहर.